शहापूर गावात या गावामध्ये आज सकाळी साडे दहा वाजता एक खुनीचं प्रकरण झालं होतं त्या खुनीच्या प्रकरणामध्ये महिला संगीता पिराजी शिंदे वय छत्तीस वर्ष त्यांचा खून केले होते या महिलांचं नवरा आहे पाच सहा वर्षापूर्वी तर सोडून गेलं होतं आणि मागील तीन दोन तीन वर्षापासून एक किरण संजय कोली वय छब्बीस वर्ष सोबत राहायचं आणि त्यांना वारंवार वादविवाद व्हायचा आणि दोन दिवसापूर्वी पण त्यांना वाद झाले होते उखलते पाणी त्या आरोपींवरती टाकले होते आणि आरोपींचं आईला पण काही शिव्या दिल्या होत्या आज सकाळी परत काय भांडणं झालं या भांडणावरून दगड दगडाने भांडणं झाल्यानंतर आरोपींनी दगडाने मारून संगीता शिंदेला आ, मार मर्डर मा, करण्यात आलेला आहे आणि ह्या मर्डर केल्यानंतर शेजारच्या लोकांना आवाज आला होता आणि ते गावातला पोलीस पाठले पोलिसांना खालवलं आहे आणि नंतर त्या आरोपी त्या जागावरून पोलून गेलो होता तालेगावकडं आणि तालेगावकडनं म्हणजे ताले ताले आरोपींना पोलीस पार्टी अटक करण्यात आलेली आहे भडगाव पोलीस स्टेशन अंतर्गत विद्यानगर मध्ये बारा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी अंदाज पाच ते सात वाजता एक गरपोडीचा गुन्हा दाखल झाला होता त्या घरपोडीतल्या गुन्ह्यामध्ये दहा लाख सास शहाऐंशी हजार चारशे रुपयाचा मुद्देमाल गेले होते त्यानंतर म्हणजे त्याचा तपास पी एस आय शेखर डोमाले यांनी करत होते आणि त्यांना तपासादरम्यान हा गुन्ह्यामधला आरोपी वर्धामध्ये अटक करण्यात आलेले अशा त्यांना माहिती पडल्यावर वर्धाकडनं त्यांनी ह्या आरोपींना वर्क करून घेतला आणि या आरोपींना पंचवीस तारीख पंचवीस जून तारीख कोर्टामध्ये प्रोड्यूस केलं आणि त्यांचा सात दिवसाचा पोलीस कस्टडी घेतलं होतं आणि त्यांच्याकडनं विचारपूसमध्ये त्यांनी या गुन्ह्यातला कबुली दिलं आणि या गुन्ह्यामधला मुद्देमाल जे सोनं होते आणि चांदी होते ते रायपूरमध्ये एका सोनाराकडं त्यांनी विकले अशी माहिती दिलं आपलं पोलीस टीम रायपूरकडे गेलं आणि तिकडं सोनाराकडनं एकशे वीस ग्राम सोनं जप्त करण्यात आलेला आहे एक एकूण किंमत आहे जप्ती मुद्देमालाचं आठ लाख चौसष्ट हजार रुपयेचं म्हणजे ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त मुद्देमाल त्यांनी जप्त करण्यात आलेले गुन्ह्यामधला आरोपी आहे प्रशांत काशीनाथ वय अडतीस वर्ष हा राहणार कोल्हापूरचा आहे है। हा घरपोळी करणारे आरोपी आहे है। विरुद्ध विरुद्धात अपेक्षा जास्त गुन्हा दाखल आहे अशा आरोपी आहे अट्टल आरोपी आहे निंबोरा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये चोवीस एप्रिल रोजी एक चोरीचा गुन्हा दाखल झाला होता आणि दहा जून रोजी पण एक चोरीचा गुन्हा दाखल झाला होता त्याच्यामध्ये एकूण पाच मायसी चोरी झाल्या होत्या आणि या गुन्ह्याचा तपास निंबरो पोलीस प्रभारी अधिकारी हरिदास बसोरे आणि त्यांचा पूर्ण सहकारी तपास करत होता तपासादरम्यान काय सी सी टी व्ही आणि तांत्रिक माहिती एका संशयित आरोपीनं निष्पन्न केलं ते संशयित आरोपी तुकाराम रुमालसिंग बर बरेला राहणारे बुर्हाणपूर हा फाईजपूरमध्ये आला म्हणून माहिती पडल्यावर फाईजपूरचा टीमचं साक्षकाराने या आरोपींना अटक केलं आणि या कार्य आरोपींकडनं विचारपूस केला आणखीन काय आरोपी निष्पन्न झाला त्या आरोपींपैकी धर्मेंद्र दूरसिंग बरेला राहणारे कांडवा शांताराम बिल्लरसिंग बरेला राणारे बुर्हाणपूर सुभाष प्रताप निंग निंगवाल राणारे बुर्हाणपूर मस्त मस्तीराम काशीराम बरेला राव रावेर अशा आरोपीनं पाच आरोपीनं अटक केला आणि या आरोपींकडनं अकरा मैशी दोन बोलेरो आणि दोन मोटरसायकल अशा जप्त केलेल्या आहे आणि जप्त केलेल्या मुद्देवालांचं किंमत ते अंदाजे सोळा लाख रुपये आणि ह्याच्यामध्ये जे, जे दुसरा आरोपी होता धर्मेंद्र दूरसिंग बरेला विरुद्धात चौदा गुन्हे अलग अलग ठिकाणी त्यांचा जुने गुन्हे दाखील आहेत आणि हा पंधारा पोलीस स्टेशन कांडोआमधे कांडो हिस्ट्री शिखर आहे आणि हा चार जिल्हा मध्य चार जिल्ह्यामधून ते तडीपार आहेत आणि ह्या आरोपी अटक केल्यानंतर आपल्याला दहा गुन्हा ओळखीस आणलेला आहे निंबोराचा दोन गुन्हे फैजपूर पोलीस स्टेशनच्या तीन गुन्हे मुक्तानगर पोलीस स्टेशनचे दोन गुन्हे दोन गुन्हा रावेर पोलीस स्टेशनचे एक गुन्हे सिल्लोड ग्रामीण पोलीस स्टेशन समज छत्रपती संभाजीनगरचा त्याच्यातला एक गुन्हा आणि पांदाना पोलीस स्टेशनचा एक गुन्हे अशा दहा गुन्हा ओळखीस आणलेला आहे